राम राम शेतकरी बंधू, मी karhale DR आणि आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधू, ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. यापूर्वीच्याही संदेशमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या राज्यामध्ये 25 तारखेला हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यातल्या त्यात हा पाऊस 27, 28, 29 आणि 30 तारीख म्हणजे 27 तारखेपासून या पावसाला खरी सुरुवात होणार आहे. उद्या 26 तारीख, उद्या संध्याकाळी 5च्या नंतर 6च्या अंदाजामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये जिंतूर असेल, पूर्णा असेल, गंगाखेड असेल या भागामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा असणार आहे. काही भागामध्ये नाही हा पाऊस, परंतु 27 तारखेपासून आपल्या राज्यामध्ये सर्वदूर हलका मध्यम, कुठे जास्त तर कुठे कमी अशा पद्धतीचा हा पाऊस पडणार आहे. त्यातल्या त्यात जालना जिल्ह्यामध्ये 27 आणि 28 तारखेला फार चांगला पाऊस पडणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये जसं की अंबड असेल, परतूर असेल, मंठा असेल, त्या देऊळगाव राजा असेल, देऊळगाव मही असेल, सिंदखेड राजा असेल, या ठिकाणी हा पावसाची तीव्रता जरा जास्त आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये हा पाऊस हलका आणि मध्यम स्वरूपाचा हा पाऊस पडणार आहे. त्यातल्या त्यात नांदेड जिल्हा आहे, लातूर जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पलीकडं धाराशिव आहे, केज आहे, बार्शी आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये 27 आणि 28 तारखेला हा पाऊस चांगला पडेल, परंतु केज, बार्शी आणि धाराशिव या ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसंच पश्चिम महाराष्ट्राचा जो काही सोलापूर असेल, तुळजापूर असेल, पंढरपूर असेल या भागामध्ये 27 तारखेला जोरदार पाऊस होणार आहे. पलीकडं नाशिकचा जो काही परिसर आहे, नाशिकच्या परिसरामध्ये सुद्धा हा पाऊस साधारण मध्यम स्वरूपाचा पडणार आहे. संगमनेर आहे, मालेगाव आहे, या ठिकाणी हा पाऊस होणार आहे. तसंच विदर्भामधला जो काही भाग आहे, विदर्भामध्ये जसं की मलकापूर या परिसरामध्ये 27 आणि 28 तारखेला चांगला जोरदार पाऊस होईल. मलकापूर, बुलढाणा आणि चिखली मेहकर या भागामध्ये हा पाऊस 27-28 तारखेला चांगला राहणार आहे. खानदेशमध्ये चाळीसगाव, नंदुरबार वगैरे जो काही परिसर आहे, या जळगाव वगैरे जो काही परिसर आहे, या परिसरामध्ये सर्वदूर काही काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा हा पाऊस होईल. विदर्भामध्ये सुद्धा पूर्व विदर्भ जो काही आहे, यवतमाळ आहे, अमरावती वगैरे, आर्वी या ठिकाणी हा पाऊस साधारण उद्या 26 तारखेपासून तर 29 तारखेपर्यंत भाग बदलत पडणार आहे. तेव्हा परभणी जिल्ह्यामध्ये 27 आणि 28 तारखेला सर्वदूर चांगला पाऊस पडेल. त्यातल्या त्यात जालना जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आणि जोरदार पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा हवामानाचा संदेश तुमच्यापर्यंत मी पाऊस योग्य वेळी कधी, केव्हा आणि कुठे पडणार आहे हे सांगत असतो. तेव्हा शेतकरी बंधूंनो, अजूनही याच्यामध्ये काही कुठे बदल होत असेल तर पुढील संदेशमध्ये मी तुमच्यापर्यंत लवकरात देण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो आणि आपल्या शेतीची जी काही फवारणीची वगैरे जे कामं असतील तर ते आज आणि उद्या 2 दिवसामध्ये आपण पूर्ण करावी. धन्यवाद.